उपजिल्हा रुग्णालयात फिजिशियन, न्यूरोलॉजिस्टसह रिक्त पदं भरावी यासाठी सामाजिक बांधिलकी आणि युवा रक्तदाता संघटनेकडून आंदोलन छेडलं होतं. 27 मार्चला आरोग्य मंत्र्यांसह बैठकीस आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन स्थगित केलं. ही बैठक पुढे ढकलत 2 एप्रिलला तारीख दिली आणि आता तीही बैठक पुढे ढकलण्यात आली आहे. त्यामुळे आरोग्य सुविधांचा प्रकाश उपजिल्हा रुग्णालयावर पडणार की उपचारांविना रुग्णालय अंधारातच राहणार हा प्रश्न निर्माण झालाय. उपजिल्हा रुग्णालयात फिजिशियन, हृदयरोग तज्ज्ञ आणि न्यूरोलॉजिस्ट कायमस्वरूपी मिळावा यासाठी छेडण्यात आलेल्या आंदोलनात शासनाकडून सकारात्मक चर्चा करत लेखी पत्र देत आरोग्य मंत्र्यांसह बैठकीचं आश्वासन दिलं होतं. आरोग्य संदर्भात विविध विषयांवर आरोग्य मंत्र्यांसोबत स्थानिक आमदार दीपक केसरकर यांच्यासह तातडीची बैठक आयोजित केली होती. मात्र ती काही कारणास्तव पुढे ढकलण्यात आली. 2 एप्रिलला ती होणार होती, मात्र 27 मार्च नंतर 2 एप्रिलची बैठक पुढे ढकलली. यामुळे सावंतवाडीकरात तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. डॉक्टरांअभावी लोकांचे जीव जात असताना आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांना कसलंच सोयर सुतक नाही का, असा प्रश्न विचारला जातो आहे. येथील नेते मंडळी, आरोग्य प्रशासन हॉस्पिटलच्या प्रश्नांसंदर्भात उपचाराविना जाणाऱ्या जीवांविषयी किती गंभीर आहेत हे लक्षात येत असून येत्या 2 दिवसात शहरातील नागरिक, ग्रामस्थ, विविध संघटना तसेच सामाजिक कार्यकर्ते यांची बैठक घेऊन पुढील निर्णय होणार आहे. दरम्यान पुन्हा हृदयविकाराच्या धक्क्यानं एकाचा मृत्यू उपजिल्हा रुग्णालयात झालाय. डॉक्टरांचा अभाव व न मिळणाऱ्या सुविधा पाहता आमदार दीपक केसरकर, खासदार नारायण राणे, पालकमंत्री नितेश राणे यावर ठोस उपाययोजना करणार की रोजची मृतांची संख्या आणि असुविधांची कारणं ऐकणार, असा संतप्त सवाल नागरिक विचारतायत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.